नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. शंभु दुर्ग प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिवक्रांती प्रतिष्ठान मरांडेपाडा शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रांगणात शंभुदुर्ग कार्यकारिणी पद वाटप कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. शिवक्रांती प्रतिष्ठानचे सचिव शिवाजी महाराजांचे मंदिर साकारणारे डॉक्टर राजूभाऊ चौधरी, किसनजी बोंद्रे, संस्थापक अध्यक्ष आदेशजी चौधरी यांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान सत्कार व पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र पुष्पगुच्छ देऊन पदे देण्यात आली. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आदेशजी चौधरी यांनी संस्थेचे उद्देश सांगितले.
त्याला प्रशंसाचं देखील कार्य मिळतंय. सांगायला अभिमान वाटतो साहेब, 8 वर्ष आम्ही जेव्हा
सन्माननीय रुपेशजी त्यावर आपली ओळखा या नियुक्ती केली, त्यावर आपली नियुक्ती केली जात आहे. सन्मान
छत्रपती शिवाजी महाराज की. मंदिर प्रथम या महाराष्ट्रामध्ये निर्माण करणारी ही जी व्यक्ती निर्माण झाली त्यांचं खऱ्या अर्थाने कौतुक करण्यासारखं आहे. आणि आपण सर्व संघटित व्हा, एकत्र व्हा आणि त्यांना पाठबळ द्या. आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर धर्म जागरण करण्यासाठी पाठीशी आहोत. माझ्या वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने आळंदी मी श्रीकृष्ण जन्मभूमी निर्माण न्यास मथुरा प्रमुख धर्मगुरू या नात्याने, आंतरराष्ट्रीय हिंदू शीख महासभा उपाध्यक्ष या नात्याने आणि काशी धर्मपीठ अध्यक्ष या नात्याने जिथे शंकराचार्यांना पदं दिली जातात ती माझी संस्था विद्वत परिषदेच्या वतीने प्रमुख धर्मगुरू या नात्याने अशा विविध 500 संस्थेवर मी काम करत असतो. मी याच मातीतला एक सिंधी समाजामध्ये जन्माला आलेली व्यक्ती आहे. मी कुठल्याही प्रसिद्धीसाठी नाही, पण या दोघांचं कौतुक करण्यासाठी मला आदरणीय बोंद्रे साहेबांनी या ठिकाणी बोलवलं. आनंद वाटला. अतिशय उत्तुंग हे कार्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने पार पडो. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना गागाभट्टाने अभिषेक करून त्यांचं नाव लौकिक केलं, तसं या मंदिराचं नाव लौकिक होण्यासाठी हे सर्व शंकराचार्य जगद्गुरू आणि संपूर्ण तीर्थाचे संत महंत महामंडलेश्वर या ठिकाणी येऊन या मंदिराचं उद्घाटन करतील अशी त्यांची संकल्पना आहे. त्या संकल्पनेसाठी आपण सर्वांनी पाठीशी उभं राहून हे कार्य पार करायचं आहे. एवढंच बोलून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ माता की जय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
राजा शिवछत्रपती आणि त्या शिवछत्रपतींचं मंदिर या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ज्या व्यक्तिमत्वाने बनवलंय ते डॉक्टर राजू चौधरी. म्हणजे माझा आज योग जो आलेला आहे तो जो वध शिवाजी महाराजांनी केला. आज जर शिवाजी महाराज नसते तर आपण हिंदू म्हणून या जगामध्ये हिंदुस्थानामध्ये आपली मान उंचावली नसती, शिवाजी महाराज नसते तर. आपण जी मंदिरं बनवतो, शिवाजी महाराजांचं मंदिर हे हिंदू धर्मासाठी सर्वश्रेष्ठ मंदिर आहे. कारण की जी लोक आली होती त्यांचे विचार वेगळे होते आणि त्यांना हा हिंदुस्थान जवळजवळ मुस्लिम करण्याचा एक त्यांनी एक विळा उचलला होता, पण तो विळा नेस्त नाबूद करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते शिवाजी महाराजांनी केलं. तर त्यांना नतमस्तक होतो. ते विचारांचा मावळा जन्माला यावा असं जिजाऊला वाटतं आणि प्रत्येक घराघरामध्ये राजू चौधरी जन्माला यावा असं सुद्धा मला वाटतं. कारण का? कारण राजू चौधरी ही हिंदू धर्मीयांना जे गोरगरीब लोक आहेत, आज तुम्ही वसईच्या ज्या पट्टीमध्ये किनारपट्टीला गेला खाडी लगतच्या, तर ते कोळी समाज आहे, जे काही जो समाज आहे खालचा तो समाज जवळजवळ त्या लोकांनी ख्रिश्चन धर्मामध्ये हे जर तुम्ही पडघ्याला जर बघितलं तर त्या कोळी लोकांच्या गळ्यामध्ये क्रॉस आहेत, तुम्ही बघा कधी पण, हे आपल्यासाठी उचित नाही. अशा टायमाला आम्ही जेव्हा टाकेश्वर मठावर जातो ना तेव्हा पूर्णात बाबा म्हणतात, अरे बोंद्रे साहेब तुम्ही काय करता हे, तुम्ही हे जे ख्रिश्चन धर्माचे लोक आपल्या लोकांना हिंदू धर्मांना ख्रिश्चन धर्मामध्ये प्रवेश देतात ना, हे कुठेतरी थांबवा. तर हे थांबवण्याचं काम कुठेतरी आदेश आणि ही मंडळी करते, त्याच्यासाठी तुमच्या सर्वांच्या ज्या ज्या लोकांना नियुक्ती पत्र दिलेले आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्राच्या मला वाटतं आज नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम मी सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो, कारण आज आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून संस्थापक अध्यक्ष श्री आदेश भाऊ यांनी आपल्यावर जबाबदारी दिलेली आहे, ती आपण यशस्वीरित्या पार पाडा आणि आपल्या शंभुदुर्ग प्रतिष्ठानचे नाव संपूर्ण महाराष्ट्रभर मोठे करा अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आदेश भाऊंबद्दल अनेक दिवसापासून ऐकत होतो, परंतु आमची प्रत्यक्षात कधी भेट झाली नाही. मागच्या वर्षी याच वर्षी शिवजयंतीचा कार्यक्रम होता, त्यानिमित्तानं आम्ही पहिल्यांदाच भेटलो. अनेक वर्षापासून शंभुदुर्ग प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी अनेक समाज उपयोगी असे कार्य केलेले आहे. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी गड किल्ले संवर्धन या चांगल्या अशा विषयावर त्यांनी काम केलं. त्यानंतर संपूर्ण समाजकार्यामध्ये झोकून दिलेलं आहे. त्याचबरोबर धर्मरक्षण कशा प्रकारे केले पाहिजे त्यावर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत. खरं म्हणजे शिवक्रांती प्रतिष्ठान आणि शंभुदुर्ग प्रतिष्ठान हे दोघांचं मिलन झाल्यासारखं वाटत आहे. नक्कीच आदेश भाऊ, आम्ही सुद्धा या आपल्यासोबत आम्ही सुद्धा आपल्यासोबत जोडले जाऊ आणि आम्ही सुद्धा आपल्याबरोबर चांगल्या प्रकारे काम करू अशी मी आपल्यासमोर ग्वाही देतो.
आणि धर्माला कुठेतरी बळकटी यावी यासाठी शंभु दुर्ग प्रतिष्ठान या आपल्या संघटनेने जातपात आणि राजकारणमुक्त ही संघटना उभी केली. आज 8 वर्ष ही संघटना ठाणे जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करते आणि या संघटना आज तुमच्या सर्वांच्या आधाराने, सर्वांच्या सहकार्याने आणि आपण सर्वांनी दिलेल्या बळकटीच्या जोरावर या ठिकाणी आज पोचले आहे आणि एवढे मोठे सर्व कार्य या संघटनेच्या हातून होत आहे. हे रोपटं फक्त लावलं आहे, माझं फक्त रोपटं लावण्याचं काम होतं आणि ते वाढवण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं आहे, त्यामुळे या संघटनेला संपूर्ण श्रेय तुम्हा सर्वांना जाते. आपण सर्वांनी, त्यामुळे नक्कीच मला अभिमान आहे की आपल्यासारखे तरुण आज वेल काढून, अनेक तरुण आज नको त्या धंद्यांमध्ये गुंतले आहेत, परंतु आपण वेल काढून या धर्मकार्यासाठी, समाजकार्यासाठी, या शिवकार्यासाठी वेल देत आहेत. नक्कीच मला अभिमान आहे आपल्या सर्व तरुणांचा की आपण या विश्वासाने या छत्रपतींचा आदर्श घेऊन, बाबासाहेबांचा आदर्श घेऊन या कार्याला जोडले आहेत आणि आपली संघटना आज पुढे जात आहे. अनेक या संघटनेमध्ये आदिवासी बांधव आहेत, आमचे दलित बांधव आहेत, अनेक जातीपातीचे लोक आहेत, परंतु या संघटनेत ज्या दिवशी जातीपातीचा विषय त्या दिवशी ही संघटना बंद होईल. बालासाहेबांच्या प्रमाणे मी आज या ठिकाणी घोषणा करतो, जातीपातीचा विषय ज्यावेळी त्यावेळी या संघटना बंद होईल. आमच्या संघटनेचा चालूच थोडक्यात एक सदस्यांच्या एक काही विचारांमध्ये काही गोंधळ निर्माण झाला तो सुद्धा दूर करतोय. शेवटी संघटन चालवताना जसे राजू या ठिकाणी एवढं मोठे हा मंदिर उभा केला, त्यांना अनेकांच्या संपर्कात जावं लागलं. संघटन चालवत असताना आपण जे कार्य करतोय ते कार्य देश देव धर्माचं आहे आणि धर्मासाठी किती लढाई करावी लागते, किती संघर्ष करावा लागतं हे आपल्या सर्वांना माहीत असावं. आज तुम्हा सर्वांची जबाबदारी माझ्यावर आहे. ज्या वेळेला आपण धर्मासाठी लढताय, कुठेतरी पोलीस प्रशासनाचा दबाव येतोय, त्यावेळेला मी तुमच्यासाठी कुठेतरी शब्द टाकतो आणि कोणीतरी आपल्या शब्दाचा मान सन्मान ठेवतोय. त्यावेळेला अशी व्यक्ती आपल्याला जेव्हा बोलवते आणि ती आपल्याकडनं काही अपेक्षा करते तेव्हा नक्कीच आपल्याला त्यांचा शब्दाचा मान ठेवावा लागतो. पण तो किती ठेवायचा, आपल्या संघटनेला किती धक्का पोहोचेल, आपल्या संघटनेच्या सदस्यांच्या मनावर किती धक्का पोहोचेल याची काळजी नक्कीच मी घेत असतो आणि यापुढे घेतली जाईल. परंतु चालू वर्षीचं एक उदाहरण सांगायचं म्हणजे लोकसभा इलेक्शन झालं, कपिल पाटील यांच्याकडनं आम्ही स्थानिक खासदार होते, मंत्री होते आणि यांचं आम्ही नेहमी सहकार्य घेतो, ते सुद्धा सहकार्य करत होते. त्यांनी मला वैयक्तिक, आम्ही संजय दादा होते, 4-10 लोक आहेत आणि अनेक वेळा वेळ दिलेला आहे, तुमचं सहकार्याची मला गरज आहे, तुम्ही पत्र काढून पाठिंबा द्या.
आम्ही एक भूमिका घेतली. आपले अनेक सदस्य वेगवेगळ्या पक्षात काम करतात, कारण आपण पक्षाला कुठे जोडले नाहीयेत, पक्षाची बांधिलकी घेतली नाहीये. मग आपण आता काय करायचं, यांचं मन समाधान केलं पाहिजे. उद्या तेच निवडून आलं तर आपल्याला उभे करणार नाही. मग आपण यातून काहीतरी मार्ग पाडला पाहिजे. संघटनेचे पदाधिकारी संघटनेची भूमिका घेत आहेत त्यावेळेला सर्वांनीच मत मांडलं पाहिजे अशी काही आवश्यकता नसते. कारण संघटना उभी आहे याचा अर्थ कुठेतरी विचारांवर आहे आणि विचारांची बलकटी आहे. त्या विचारांचा अभ्यास केला जातो, कुठे किती धक्का पोचला याचा अभ्यास केला जातोय आणि शेवटी कुठेतरी राजकीय लोकशाहीत आपण वावरतोय. लोकशाहीत वावरत असताना थोडाफार प्रमाणात आपल्याला सर्वच राजकीय पक्षांच्या थोड्याफार प्रमाणात सहकार्य घ्यावं लागतंय आणि जो आपल्याला सहकार्य करेल त्याला फुलणे फुलाच्या पाकळीप्रमाणे आपणही त्याला कुठेतरी योगदान दाखवावं लागतंय. नाहीतर आज आपल्याला उद्या कोणी उभं करणार नाही. संघर्षातून आपली संघटना काम करते. सुरुवातीला संघटनेची भूमिका होती गड किल्ले संवर्धन. आम्ही माऊलीगडावर खूप काम केलं, कारण माऊलीगड उपेक्षित आहे शासकीय सुविधांपासून. परंतु आम्ही जेव्हा कामाला सुरुवात केली त्या वेळेला माऊली गडावर काहीच नव्हतं. आम्ही वेगवेगळे दिशादर्शक फलक लावले, त्या ठिकाणी गडाची स्वच्छता चालू केली आणि ध्वज वगैरे लावल्यानंतर माऊली गडावर येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढली. सौर लाईट सुद्धा त्या ठिकाणी लावली, कारण अनेक लोक त्या ठिकाणी गडावर वस्तीला राहतात, त्यांची सुरक्षेची काळजी म्हणून एक सौर लाईट लावली. त्यासाठी अनेक अडचणी आल्या. मागच्या वर्षी आम्हाला आंदोलन करावं लागलं. जवळजवळ TV9, ABP माझापासून सर्वच चॅनलवर आपल्या आंदोलनाची दखल घेतली गेली. आंदोलन करावं, आंदोलनातून आपल्याला पुढे जावं लागले. धर्मरक्षणाचं कार्य या ठिकाणी समाजामध्ये अनेक संघटना आहेत, अनेक धर्मासाठी काम करणाऱ्या संघटना आहेत, परंतु धर्मरक्षणाचे कार्य करत असताना महाराजांना माहीत आहे किती संघर्ष करावा लागतोय आणि किती संघटना आणि किती राजकीय नेते आपल्या पाठी लागतायत. पण त्यावेळेला आपण सावधानी पाऊल टाकलं पाहिजे. शासकीय पातळीवर अनेक प्रकारचा भ्रष्टाचार चालतायत, करोडो रुपये अधिकारी खातायत, गोरगरिबांच्या आलेले निधी जे आहे तेच लाटतायत. त्यावर कुठेतरी आला बसावा यासाठी सामाजिक न्याय विभाग हा नवीन आपण संकल्पना आणली आणि त्यासाठी नवीन विभाग चालू केलेला आहे. आपण धर्मांतरावर काम करत असताना आदिवासी बांधवांच्या कशा संपर्कात गेलो पाहिजे, त्या ठिकाणी आपण कसे धार्मिक कार्यक्रम राबवू, त्यांना कसे प्रबोधन करू यासाठी आपण काम केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांना आलेल्या सेवा त्यांच्यापर्यंत शासकीय माध्यमातून कसे जातील या असं आपण काम केलं पाहिजे. आपण वृक्षारोपणाचं सुद्धा काम करत असतोय. वेळेला आपल्या समाजावर नैसर्गिक संकट आली त्यावेळेला आपण कोरोना काळात आम्ही खूप काही काम केलं आहे. त्यानंतर पूरग्रस्त ज्यावेळेला पूर होत आहेत त्यावेळेला अनेक लोक गरीब दुबळ्यांची घरं कुठेतरी ओसाड होत आहेत आणि त्यामध्ये जाऊन सुद्धा आम्ही अनेक प्रकारे काम करतो. आणि विशेष करून मला सांगायचं झालं तर आम्ही स्वखर्चाने काहीच काम करत नाही. आम्ही समाजाचं योगदान देतो, कारण समाज जोडला पाहिजे. स्वखर्चाने तर आपण कितीही पैसे खर्च करू, समाज जोडला पाहिजे. समाजाला जाणीव झाली पाहिजे की मी 5-50 रुपये दिले आहेत, मला जाणं आहे त्या कार्यक्रमासाठी आणि समाजाचं माझं काहीतरी देणं आहे म्हणून समाजाला योगदान देणं आहे, म्हणून समाज जोडला पाहिजे. म्हणून आम्ही प्रत्येक कार्यक्रम लोकवर्गणीतून जमा करतोय.
कार्याशी नेहमी देखील इथे हे व्यक्तिमत्व.
निश्चित महाराज, आज जो 10वी 12वी पास विद्यार्थ्यांचा इथे गौरव करण्यात आला आहे आणि शंभुदुर्ग प्रतिष्ठानचा 8वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे, त्याबद्दल आपण काय सांगताय?
खरं म्हणजे आज अत्यंत भाग्याचा दिवस आहे की शंभुदुर्ग प्रतिष्ठानच्या माध्यमातून हजारो तरुण आज महाराष्ट्रामध्ये गोरक्षण असेल किंवा धर्मसंरक्षण असेल, गडकिल्ले संवर्धनाचं काम असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्यावर चालणारी ही जी संघटना आहे ती सन्माननीय आमचे आदेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली चालते आहे. त्यांनी हजारो तरुण या संघटनेला जोडलेले आहेत आणि या संघटनेला जोडलेले सगळे तरुण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ले संवर्धनाचं काम अत्यंत चोखपणे, प्रामाणिकपणे करतायत. शिवरायांच्या विचारांच्या माध्यमातून चालणारी ही पिढी यांचं सांघिक ऐक्य करून शिवशंभू प्रतिष्ठान खऱ्या अर्थानं समाजाचं, धर्माचं, देशाचं आणि संस्कृतीचं कार्य करत आहे. त्यांच्या या संपूर्ण कार्याचा, त्यांच्या या संस्थेचा आज खऱ्या अर्थानं वर्धापन दिन सोहळा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज मंदिर भिवंडी या ठिकाणी साजरा केला. आम्ही खऱ्या अर्थाने कृतकृत्य झालो. शिवरायांनी 4 अशर्फी आणि 4 टट्टूंच्या जोरावर या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं. आज सन्माननीय राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं भव्य आणि दिव्य शिवरायांचं मंदिर या मराडेपाड्या या छोट्याशा गावामध्ये उभं राहत आहे. राजूभाऊंच्या पाठीमागे शिवशंभू प्रतिष्ठान आज खंबीरपणे उभं राहिलं. यालाच म्हणतात सह्याद्रीच्या पाठीमागे हिमालय उभा राहिला. आणि म्हणून मी शिवशंभू प्रतिष्ठानच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांच्या कार्याचा गौरव करतो. आज या कार्यक्रमामध्ये अनेक तरुण जोडले गेले, त्यांना शिवशंभू प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्याची नियुक्तीपत्र दिली, वेगवेगळ्या पदांचं या ठिकाणी वाटप झालं. ही सगळी मंडळी या जिल्ह्यामध्ये एक खूप चांगलं काम करते आहे. त्यांचं काम महाराष्ट्रभर जावो, महाराष्ट्राच्या पलीकडे जावो अशा शुभेच्छा शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा यांच्या माध्यमातून सन्माननीय राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून देतो आहे. त्यांच्या आगामी काळाच्या वाटचालीत त्यांना खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.